स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले.
78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बुधवारपेठ मिलिंदनगर येथील जीएम चौक इथं ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून तिरंगा ध्वजास सलामी देण्यात आली. तसंच रावजी सखाराम हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड आणि उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे यांच्या हस्ते लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, दत्ता शिंदे, अनिकेत तळभंडारे, मुकेश सोनवणे, अमोल रणशोंगारे, अभि क्षीरसागर, सोहेल शिरसे, आकाश जमादार, संतोष कदम, रवी कांबळे, अजय कोळेकर, मनोज रामगल, रुपेश उबाळे, सुशांत वाघमारे, संदेश माशाळकर, यशपाल कांबळे, दगडू माने, निशांत उर्फ गोटू वाघमारे, निशांत वाघमारे, महेश बनसोडे, मिलिंद तळभांडारे, संतोष जगताप, आजगर सुरवसे यांच्यासह रावजी सखाराम हायस्कूल येथील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या.